नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyleमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. चला गोड गप्पा मारू या. लाईव्ह झाला की गोड गप्पा या झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय कुणाचंच मन शांत होत नाही. तर चला, काय काय सांगायचं तुम्हाला गप्पांमध्ये, काय गप्पा मारायच्या? तर कालच्या लाईव्हसाठी किंवा मला जे तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी सहाय्य करतात त्याच्या सगळ्यासाठी खूप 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 धन्यवाद. मी ज्याप्रमाणे कायम बोलत आले की माझ्या या 5-6 मैत्रिणी मला अतिशय मदत करतात आणि त्याच्यामुळं माझे लाईव्ह चांगले होतात, त्या सगळ्या मैत्रिणींसाठी खूप खूप धन्यवाद. जे नजरबट्टूला घालवून टाकतात त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. का तर माझा थोडासा स्वभाव रागीट आहे, सगळ्यांना माहिती आहे की जर मी डिस्टर्ब झाले तर मी अक्षरशः लाईव्ह सुद्धा तिथं सोडू शकते. पण मला डिस्टर्ब होण्यापासून कोलगेट स्माईल देत असतात त्या मैत्रिणींसाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. कालचा लाईव्ह, कालची ऑफर तुम्हाला कशी वाटली याबद्दलचे छान छान कमेंट यूट्यूबला खाली करा. का तर तेच माझं भांडवल आहे की तुम्हाला काय वाटलं हे मला कळणं हे जास्त गरजेचं आहे. आणि हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, महिना झाला पैसे भरलेत, 2 महिने पैसे भरलेत, या ज्या कमेंट असतात त्या खरोखरी त्याच्यातल्या 4 कमेंट खऱ्या असतात, बाकीच्या कमेंट या सगळ्या फ्रॉड असतात. आपण शोधून दमलो तरी ते नाव आपल्याकडं कुठं सापडत नाही आणि काही नाही. तर असे दुश्मन पण आपल्या इथं येत असतात, म्हणून सगळ्यांनी सावध राहायचं असतं. तर आपण आपल्या घरातल्या काही गोष्टी बाहेर जाऊन चर्चा करतो का, तसाच आपला Sarika's Lifestyleचा परिवार आहे, एसे ज्योतिष कट्टा आहे किंवा छोटीशी आशा आहे. तर नम्र विनंती आहे, जे माझे शत्रू असतील त्यांनी जरूर कराव्यात, कारण त्यांना तो अधिकारच आहे. शत्रू नाही तर मला नाही आहे शत्रू, त्यामुळे जगण्यात काही अर्थ नाही असं म्हणण्यापेक्षा जे येतात ना असले तेच नजरबट्टू माझे शत्रू असतात. तर त्याच्यापासून आपल्याला लांब राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कालच्या कमेंट सांगते तुम्हाला मी. कमेंट छान करा. कमेंटमध्ये तुम्ही हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, कुठं किमती, कुठं काय, हे सगळं जे घालता त्याचा काही एक फायदा नाही आहे. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगते गोडगप्पांमध्ये, आता सुद्धा तुमच्या साड्या असोत, ब्रेसलेट असोत, अजून काय असो, हा एकच नंबर माझा आहे ज्याच्यावर मी काम करते. बाकी मी कोणत्याही नंबरवर काम करत नाही. तुम्ही 303वर 100 कमेंट करून हे टाका, मी तिथं ब्लॉक करून टाकेल. का तर कामाचा एकच नंबर आहे आणि तिथंच फक्त तुम्हाला माझ्याकडनं उत्तर मिळू शकतं. दुसरी गोष्ट, हाय करून नंबरवरती घेत जा. याचा अर्थ काय, एकदा हाय केलं दिवसभर गप्प बसलं असं नाही. तुम्हाला माहीत आहे की माझ्याकडं किती काम असतं, त्याच्यामुळं 25-30 वेळा तरी ताई माझं हे पाठव, ताई माझा मेसेज बघ, जे काही गोड वाक्य वापरता येईल तुम्हाला ते वापरा. आणि जिथं तुम्ही शेवट करणार आहे तिथं तुमचा स्क्रीनशॉट, तुमच्या वस्तूचा स्क्रीनशॉट आणि तुमचा संपूर्ण पत्ता पिनकोड नंबर सहित कृपया देत जा.
माझा इतका वेळ वाया जातो ना की काय सांगू तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे, एकतर एकट्यानं काम करायचं असतं, त्यामध्ये तुम्ही पैसे भरून ठेवता पण पत्ताच देत नाही, पत्ता देऊन ठेवता रेकीचं नाव देत नाही, सगळं देऊन ठेवता पिनकोड नंबरच नसतो. म्हणजे एकेका गोष्टीवर किती वेळा कुणी कुणी लोक 2 ते 3 हजार वेळा हाय करणारी लोकंसुद्धा आहेत. त्यावेळी मला माझं म्हणणं एवढंच असतं, तुम्ही करा 2000 वेळा हाय, काय मला हे नाही, तुमचा नंबर वर येईल, मी तुमचं काम करेल, पण त्या 2000 हाय नंतर तरी कामाचा मेसेज असावा, एवढीच इच्छा आहे माझी. तर जेवढं तुम्ही छान काम माझ्याबरोबर कॉपरेट कराल ना, तेवढ्या आपण छान छान ऑफर घेऊ शकतो, तेवढ्या कमी वेळामध्ये तुमच्यापर्यंत पार्सल पोचतील. म्हणून तुमची माहिती जी आपल्या व्हॉट्सअपला आहे ती पूर्णपणे व्यवस्थित पाहिजे, त्याच वेळी आपल्याला ते जमू शकतं. कोणीही सांगत नाही ताई पार्सल मिळाले. अगदी 5-6 मोजण्या इतक्या लेडीज आहेत की त्या सांगतात ताई पार्सल पोहोचलं. ही चूक करू नका, प्रत्येकीनं सांगा ताई पार्सल पोहोचलं. यूट्यूब कमेंटमध्ये सुद्धा सांगत जा ताईचं पार्सल काय कधी वेळेवर पोहोचलं. ज्यांना वाईट कमेंट करायच्या त्यांनी करा, पण तिथं जर तुम्ही म्हणत असाल माझं हे बघ माझं ते बघ, काही फायदा नाही आहे. दिवसातनं एकदा कमेंट बॉक्समध्ये जाऊन मी सगळ्यांच्या कमेंट बघत असते आणि त्यावेळी ना माझ्याजवळ टॅब असतो ना काही असतं, त्यामुळे तिथं मी तुम्ही तिथं मला फोन नंबर देऊ शकता का? यूट्यूबला तुम्ही कमेंट करता तिथं फोन नंबर देऊ शकता का तुम्ही मला? नाही देऊ शकत. मग तसंच आहे ना की इथं जर दिलात तर काम तरी होईल. जर माझ्या 303वर 520वर मेसेज करत बसला तर काहीही होणार नाही, काहीही नाही. मी कधीच देत नाही कोणाला. दुसरी गोष्ट, काल बऱ्याच जणींना राग आला असेल की आता जे काही माझ्या बघण्यात, कमेंटच्या बघण्यात आणि ह्याच्यात ज्या काही झालं कुणाचं तरी पिंक साडी आणि हिरवी काहीतरी मोरपंखी साडी असं काहीतरी जे झालं ते आज आपण बोलूया. ज्यांचं झालंय त्यांचा नंबर आला की मी त्यांच्याशी बोलेल की कुणाकडनं काय चुकलं, माझ्याकडनं कमेंट बघायला चुकली, तुमच्याकडनं करायला चुकली किंवा काय झालं, हे आपण मी बघते आणि बोलते. हे ठीक आहे ही गोष्ट इथपर्यंत. दुसरं महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुम्हाला रेकी किंवा कुठलीही माझी वस्तू, कोणतीही माझी वस्तू असू दे, मी त्याला माझ्यातल्या सर्व ऊर्जा देते. मी त्या माणसासाठी त्याच्यावर चांगले अफर्मेशन देते, रेकी देते. साडी जरी असेल तरीही ती तुमच्यापर्यंत माझ्या हातून त्याला 4 शब्द तरी चांगले बोलल्याशिवाय ती तुमच्यापर्यंत येत नाही, एवढं लक्षात ठेवा. मला वेळ का लागतो तर माझं कामाची पद्धत ही आहे म्हणून लागतो. 2 कुरिअर होऊ देत दिवसाला, पण ती माझी व्यवस्थितच होणार की त्या माणसाला फायदा झाला पाहिजे या प्रकारे. मग जर मी तुमच्या 3-3 साड्यांना मनापासून रेकी दिली, मनापासून त्याच्यावर तुमचं चांगलं होऊ दे यासाठी प्रार्थना केल्या. कारण वस्त्र कशावर येतं? शुक्रावर येतं. शुक्राचा कारक आहे वस्त्र. त्यामुळे वस्त्र तुम्ही घेता त्यावेळी सुद्धा तुमचा शुक्र मजबूत झाला पाहिजे. तुम्ही कपड्याच्या दुकानात जाऊन एक साडी घेऊन आलात तर तिथं तुमचा शुक्र मजबूत होणार. लक्झरी लाईफ कपडा हा त्याचाच येतो. पण जर मी इथनं अजून त्याला ऊर्जावान बनवून पाठवलं तर ती साडी काय होणार तुमची? आणखीन ऊर्जा तुम्हाला देणार. आणि यावेळच्या साड्यांचं तर बोलूच नका, कारण त्याच्यावर क्रिस्टल आहेत, मागच्या सुद्धा क्रिस्टल आहेत. त्या साड्यांनी तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्हाला कष्ट करायला जर मन होत नसेल तर कष्ट करायला मन होईल, नोकरी नसेल तर नोकरी लागायला मदत होईल. एवढी त्या कपड्यात सुद्धा मी पावर घातलेली आहे. मग जर मी 100% काम करते तर तुम्ही मला साड्या माघारी पाठवून त्याच्यातनं हे कुणाचा होतो तोटा? कुणाचा होतो? 1000-1200 रुपये तोटा मी सहन करू शकते, नो प्रॉब्लेम. का तर सांगते, मी सांगितलं तुम्हाला त्या दिवशी 300ची साडी माझी 900ला घेणारी लोक पण आहेत. तुम्हीच लोक आहात, तुम्हीच प्रेम करणारी आहात की ताई तू उलटी घाल. आज माझ्या मैत्रिणी सीमाताई असो, गीता असो, अनिता असो, अजून नीलम असो, वैशू असो, कुणी पण नेसतात, ताई ती साडी तू अंगावर टाकली होतीस तीच साडी आम्हाला दे. तुम्ही पाहिलं असेल गीताचं सुद्धा कधी पण जर मी साडी ओपन केली, सीमाताई, गीता, वैशू या लोकांचं लक्ष बघा असतं, जी साडी मी ओपन करून अंगावर टाकेल ती साडी ती लोक घेतात. का? काहीतरी त्यांना ताईबद्दल प्रेम आहे किंवा काहीतरी त्यांना जाणवत असेल, ताईचा आशीर्वाद त्याच्यातनं येत असेल. आपण आपल्या आईची साडी सोडतो का? आई अगदी देवाघरी गेली तरी मागणं मुली भांडत बसतात किंवा सुना भांडत बसतात, ही साडी पाहिजे, ती साडी पाहिजे. मग त्याच प्रकारे हे सुद्धा आहे. तर ज्यांना मी साड्या काल देत नव्हते तर ते याच करण्यासाठी की 3 साड्यांना माझा अर्धा तास जातो त्याला रेकी करायला, एक अर्धा तास जातो पॅकिंगला, त्याच्यावर त्याला किती खर्च येतो हेही तुम्हाला कळलं की कुरिअर 3 साड्या पाठवायच्या तर 140 रुपये आपल्याला सुद्धा, आम्हाला सुद्धा भरावे लागतात, हेही तुम्हाला कळलं. त्यामुळं जे साड्या किंवा कोणतीही वस्तू परत पाठवेल, ती तुटकी फुटकी आहे म्हणून परत पाठवली, पार्सलमध्ये काही झालं ती गोष्ट वेगळी. तुम्ही तुमच्या पसंतीनं आनंदानं जी वस्तू घेतले आणि ती वस्तू तुम्ही बदलाबदली करताय तर तिथं तुम्हाला पुन्हा ती वस्तू माझ्या चॅनलवर मिळणार नाही. कुणी मला गर्विष्ठ म्हणा, कुणी काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, ही माझी शिस्त आहे, कारण मी काम मनापासून करते. त्यामुळं तुम्ही केलेल्या या चुका मी तुम्हाला माफ करणार नाही. तर या चुका कधीच करू नका. अजून खूप लाईव्ह यायचे, 2025 साली खूप आपले असे लाईव्ह यायचे की ज्यांना तुमचीच परिस्थिती एवढी सुधरेल की तुम्ही ते सगळं घेऊ शकणार आहे. असे लाईव्ह आपल्याकडे येणार आहेत, अशा वस्तू आपण तयार करत आहोत.
तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. खूप जणांना काल हे होतं की ताई का चिडली, काय झालं, तर या सगळ्याचं उत्तर मी तुम्हाला हे दिलं की ज्या व्यक्ती अशा साड्या माघारी पाठवतात त्या व्यक्तींना मी परत काही देत नाही आणि त्यांची इच्छा असेल काय असेल, आपल्याला असं नको आहे, कारण माझे कष्ट वाया जातात. त्याऐवजी मी तेवढी ऊर्जा जर माझी दुसऱ्यांच्या कामात घालवली तर त्यांचं चांगलं होईल. ज्यांचे विश्वास आहेत माझ्यावर, जे आजही आत्ताही साड्यांसाठी मेसेज करतायत, ताई प्लीज कसली पण दे, काही पण दे, कंटिन्यू चाललंय त्यांचं, तर त्या लोकांसाठी मला मदत करायला मला वेळ मिळेल की मी अशा लोकांसाठी माझ्या ऊर्जा वाया घालवणार नाही. हे झालं कालचं बोलणं. आजचा स्टेटस सगळ्यांनी चेक करा. बगलामुखी पोटली, बगलामुखी यंत्र, विवाह पोटली, व्यापारवृद्धी पोटली, सगळ्यावर आज ऑफर आहे. ऑफरचा लाभ घ्या. छोटीशी अशाला व्हिडिओ आहे तो बघा. <clears throat> चला आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर माझ्याकडे जेवढी वाणं शक्य होती तेवढी मी दिली. मला परत जर असं वाटलं की या व्यक्तीला मी आजपर्यंत कधीच काही नाही दिलं, तर मी माझ्या दृष्टीनं काही ना काहीतरी तिळगुळ हळदी कुंकू तरी तुम्हाला नक्कीच पाठवून देईल. आता मजा सगळ्यांची, ते म्हणजे माझी, बाकी कोणाची नाही, माझी. हे तिळगुळ बघा की एक रीत, एक पद्धत कशी असते ते, की आता हे तिळगुळ पाठवलंय गीता आपली आणि ही नीलम गोडांबे. तर नीलम गोडांबे तिनं हे हळदी कुंकू तिळगुळ आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला तर खूप सारे गिफ्ट येत असतात, पण दाजींना गिफ्ट देणाऱ्या दोनच व्यक्ती आहे. एक म्हणजे नीलम आणि दुसरी म्हणजे वैशू. तिसरं दाजींचं नाव कधी कशात नसतं, त्यामुळं दाजींना पण नीलम गोडांबेला बुगडी लवकर काढ त्यांची बुगडी म्हणून. तर असं सुंदर असं सरस्वती यंत्र हे मला नीलमनं दिलंय गिफ्ट म्हणून, आणि त्याबरोबर तिळगुळ, हळदी कुंकू आणि मस्तपैकी सगळं छान माझ्यापाशी पोचलं आहे. अजून दाजींनी उपरणं पाहिलं नाही आहे, पण तुला दाजी नक्कीच सांगतील की काय त्यांचा हे असेल ते. आता अजून हळदी कुंकू अनातलं दुसरं आजचं दुसरं गिफ्ट ते म्हणजे आपल्याकडनं प्रत्येक वस्तू पहिल्यांदा घेणाऱ्या त्या म्हणजे सीमाताई. तर ताई ह्याच्यासाठी मी साडी ठरवली आहे, त्या साडीवरच मी हे वेअर करणार आहे, तर त्या तेव्हा मी घालेल. तर सीमाताई तुमचं गिफ्ट, तुम्हाला 2 दिवस काळजी पडली होती ताईपाशी पोचतंय नाही पोचतंय, तर मस्तपैकी त्याच्यावर अशा इयरिंग्स आहेत जशा मला मोठ्या मोठ्या आवडतात, तर या इयरिंग्स त्याच्याबरोबर आहेत आणि माझ्या आवडीची मोठी अंगठीसुद्धा त्याच्याबरोबर आहे, ॲडजस्ट करण्यासारखी आहे, त्यामुळं मस्तपैकी मी घालू शकते. तर सगळा सेट एकदम घालते. आणि हे छोटंसं मणिमंगळसूत्र, हे इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, काय सांगू तुम्हाला. हे बघा. तर सीमाताई खूप खूप thank you. तुमचं तिळगुळ पण मिळालं, तुमचं वाण पण मिळालं आणि तुमचं प्रेम पण मिळालं, सगळं काही मिळालं. आणि प्रत्येकानं मला गिफ्ट द्यावं किंवा काय अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही आहे. माझ्यापर्यंत तुमचं तिळगुळ पोचवायची एकच आहे, ते म्हणजे कमेंट. कमेंटमध्ये तुम्ही तिळगुळ घ्या, गोड बोला ताई म्हणू शकता, तिळगुळमध्ये हळदी कुंकू लावू शकता. आपल्याकडे इमोजी आहेत आता मस्त मस्त, एक हळदीचा एक कुंकाचा टिपका द्या, एक तिळगुळाचं इमोजी ठेवा आणि सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचा तिळगुळ माझ्यापाशी पोहोचेल. तर गिफ्ट किंवा वाण ह्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे ते प्रेम. तेच यांचं सगळ्यांचं आहे, तुमचं सगळ्यांचं आहे. तर ज्यांना ज्यांना वाटतं की ताईला आपलं गिफ्ट आणि ताईला आपलं तिळगुळ पोचावं, त्या सगळ्यांनी आज गोडगप्पांच्या खाली छान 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 तिळगुळ पाठवा, हळदी कुंकू पाठवा आणि मस्तपैकी सगळ्या आपल्या ह्याचं हळदी कुंकू होईल आपोआपच. माझ्याकडनं तर मिळेल, पण तुमच्याकडनं मला मिळालेलं हे हळदी कुंकाचं चॅनल पण आपल्या कमेंटमधलं पहिलं असेल. तर भरभरून हळदी कुंकाच्या कमेंट्स करा, काय तुम्हाला जे जमेल ते करा आणि कृपया काहीही ऑर्डर असेल तरी इथं पाठवा प्लीज. तुम्ही जेवढं प्रेम ताईवर करताना तेवढं थोडासा विश्वास पण ठेवा. मला माहिती आहे की 80% जे आपल्या परिवाराचा माझ्यावर ठाम विश्वास आहे, ते मी पोटली आणि ब्रेसलेटमध्ये चांगलं ओळखलेलं आहे. पण जे कोणी नवीन आहेत त्यांना वाटतं ना, तर नवीन लोकांनी घाबरू नका. तुमची प्रत्येक प्रोडक्ट माझ्यापाशी उशीरच होतो, पण तुम्हाला ते मिळणार आहे. आणि भाषा गोड वापरा, कारण मी तापट आहे. मला जर एखादा <laughs> शब्द जरी तुम्ही 2000 वेळा हाय करून जर खाली मला काहीतरी वायफळ लिहिलं असेल ना, तर मग माझं डोकं लगेच फिरत असतं. का तर तुम्ही विचार करा, ज्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 16 ते 17 तास कष्ट घेत असते मी, आणि मग त्याच्यात मला कोणी काही बोललं की कुणाचंही आपल्याला घरात मुलांनी त्रास दिला तरी आपण चिडचिड करतो, नवऱ्यानं त्रास दिला तर मुलांवर चिडचिड करतो, मुलांनी त्रास दिला तर नवऱ्यावर चिडचिड करतो. मग माझा तर इथं केवढं मोठं कुटुंब आहे, किती जणांना मला सांभाळायचं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे मी कधीतरी चिडत असते, पण ह्याचा अर्थ असा नाही आहे, माहिती आहे सगळ्या मैत्रिणींना की ताईवरनं चिडत असते, आतनं जे आहे ते आहे. फक्त मी ज्या सांगते या चुका करू नका, तर तुमचं माझं नातं जे कॉड कनेक्ट झालेलं आहे हे कधीच तुटणार नाही. कायमस्वरूपी माझे आशीर्वाद, माझ्यापासनं जे काही तुम्हाला देता येईल ते सगळं परमेश्वरानं मला द्यावं भरभरून आणि मी तुम्हाला द्यावं, बस एवढीच इच्छा आयुष्यामध्ये आहे आणि ती कंप्लीट व्हावी. आणखीन असे खूप सारे लाईव्ह मला घ्यायला मिळावेत की जे ज्यांना नाही घ्यायला जमत आहे त्यांनी सुद्धा घ्यावं आणि त्यांचासुद्धा फायदा व्हावा आणि त्यांनीसुद्धा लक्झरी लाईफकडे जावं. म्हणजे ते आणखीन नवीन नवीन सगळ्यांचाच फायदा आहे ह्याच्यात. मी जर तुम्हाला मनी रेकी दिली तर तुम्हाला पैसा भरभरून येईल, तुम्हाला कष्ट करायची इच्छा होईल, तुमच्याकडं पैसा साठून राहील, तुमचे बिझनेस चांगले चालतील आणि तुमचे चांगले चालल्यावर माझं पण चांगलं चालेल. असंच आहे ना, सगळी एकमेका सहाय्य करू म्हटल्यावर असंच चालणार. तर चला, आता काही माझा 7-8 दिवस तर लाईव्ह नाही आहे, कारण कालच्या साड्यांचं बुकिंग, त्याच्या आधीच्या साड्यावाल्यांनी प्लीज पत्ते द्या. पहिल्या आधीच्या ज्या साड्या होत्या आपल्या त्याच्यातल्या 5-6 साड्या तुम्ही राहिलेल्या आहेत, नाहीतर मी आज स्टेटसला दुपारनंतर 4 नंतर नावं टाकणार आहे. बाकी राशीचं ब्रेसलेट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. राशीचं ब्रेसलेट SS ज्योतिष कट्टाचा आजचा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला राशी ब्रेसलेट का वापरायचं हे कळेल. तर चला गोडगप्पांचा व्हिडिओ इथंच पास करूया. 3-3 चॅनलवर आज ताई तुम्हाला दिसणार आहे, त्यामुळे तुम्हाला लाईव्हच 3 तासासारखा केल्यासारखा वाटणार आहे. तर चला इथंच पास करूया गोड गप्पा. परत भेटूया एखाद्या नवीन लाईव्हवर, नाही तर नवीन गप्पांबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.